नमस्कार, मी जान्हवी. आपण पाहत आहात मनमोकळा संवाद आणि आज आपल्या या चॅनलमध्ये सध्या चर्चेत असलेले बिग बॉसचे कंटेस्टंट म्हणजेच वैभव यांच्या घरी आपण आलेलो आहोत. आपण थोड्या गप्पा मारूयात. नमस्कार वैभव.
नमस्कार.
सगळ्यात आधी घरातून बाहेर पडून कसं वाटतं?
घरातून बाहेर पडून सगळ्यात आधी सूर्य दिसला. कारण की बाहेरचं काहीच दिसत नव्हतं. अंधार आहे, उजेड आहे, काय, फक्त लाईट्सवरती कळायचं की बाबा हां ठीक आहे, सकाळ झाली आहे, संध्याकाळ झाली आहे, रात्र झाली आहे, झोपायचं आहे आता. तर तेवढं फक्त कळत होतं. बाहेरची हवा लागली जरा, <clears throat> बाहेरचं वातावरण, तापलेलं वातावरण बघितलं मी <laughs> बाहेर आल्या आल्या. बाकी छान वाटलं पण बाहेर येऊन.
जेव्हा बिग बॉसमध्ये एंट्री करतो आपण, म्हणजे जेव्हा तुम्ही गेलात, तिथे अनोळखी व्यक्ती असतात प्रत्येकजण आणि अशा लोकांमध्ये वावरणं की ज्यांना आपण ओळखतच नाही आणि बाहेरच्या जगाशी संपूर्ण आपला संपर्क तुटलेला असतो, तर तो अनुभव कसा असतो?
तो अनुभव खूप मला होता असं एकटे पडल्यासारखे होतं ॲक्च्युली तिथं, कारण की तिथे बरेच जण एकमेकांच्या ओळखीचे होते. माझा फक्त ओळखीचा एकच व्यक्ती होता तिथे, सूरज, ज्याला मी आधी पण भेटलो होतो, त्याच्या मूवीच्या प्रमोशनला पण मी गेलेलो आहे त्याच्या. आणि आधी पण आम्ही भेटून मजा मस्ती केलेली, असं काही नाही की पहिल्यांदा तिथे भेटलो. तो त्याला भेटलेलो आहे अगोदर पण मी, आणि त्याचे माझे कॉमन फ्रेंड्स पण आहेत भरपूर. सो तो एक ओळखीचा होता माझ्या. <clears throat> आणि जान्हवी एक ओळखीची होती, कारण की जान्हवीसाठी मी ती जिथं सिरियल करायची, जिथं लीड विलन म्हणून काम करायची, तिथं मी साऊंडचं काम करायला होतो तिच्याकडे. सो तो एक वेगळा प्रवास होता. सो ते दोन लोक ओळखीचे होते माझे आणि बाकी सगळे अनोळखी होते माझ्यासाठी. फर्स्ट टाईम भेटलो होतो मी. वर्षाताई, पॅडीदादा, DP दादा, अभिजित, नंतर सगळे अरबाज, निकी, असं सगळ्यांना फर्स्ट टाईम भेटत होतो मी. ना की कुठे ओळखीचे किंवा कधी त्यांना भेटलो आहे मी अगोदर किंवा त्यांच्याबद्दल ऐकले असं पण नव्हतं. बघितलं होतं वर्षाताई ऑब्व्हियसली सगळ्यांना माहिती आहेत, DP दादा, पॅडीदादा सगळ्यांना माहिती आहेत. बाकी अंकिताला पण कधी भेटलो नव्हतं, जस्ट व्हिडिओजमध्ये बघितलं होतं. बाकी घनश्यामला एकदा भेट झाली होती अगोदर, पण घनश्यामचा एक वेगळा दरारा असतो <laughs> बाहेर, सो तिकडे पण जास्त नाही. पण एक वेगळं वातावरण असतं आतमध्ये, ज्यावेळेस आपल्याला माहीत नसतं की ओळखीचं असणं आणि स्वभाव माहीत असण्यात फरक आहे. सो ओळखतो आम्ही एकमेकांना हे सगळं ठीक आहे, पण स्वभाव माहीत नसतं ना, तिथं प्रॉब्लेम होतो. सो तो एक वेगळंच गणित तिथले कळाले मला नंतर.
जेव्हा तुम्ही एंट्री केली, एक स्ट्रॉंग कंटेस्टंट असं प्रत्येकाला वाटत होतं, पण नंतर जसं रितेश भाऊ पण म्हणाले की अरबाज 2 हा जो टॅग लागला, तर त्यानंतर सुद्धा तुम्हाला असं नाही वाटलं का की काहीतरी स्ट्रॅटजी आपण बदलली पाहिजे?
हा, नक्कीच वाटत होतं. आणि त्या बाबतीत मी बऱ्याचशा गोष्टी चेंज करायचा प्रयत्न करत होतो, पण ते चेंज होत नव्हत्या माझ्या बाजूने. असं नाही की मी ते कोणाला आवडेल किंवा दुसऱ्याचं नाव स्वतःवरती घेतलंय आणि ते मिरवायला कोणाला आवडत नाही, आणि का म्हणून मिरवेन मी, एवढे आठवडे ते मिरवलं गेलं माझ्याबरोबर, पण असं ते लोकांना फक्त तेवढंच दिसतं की अरे हा का का करत नाही आहे. तर ते एका तासात ज्या गोष्टी नाही दिसल्या किंवा दाखवल्या गेल्या नाहीत.
कारण नक्कीच प्रेक्षकांना असं वाटत होतं की तुम्ही स्ट्रॉंग आहात, तुमचं स्टँड तुम्ही घेऊ शकत होता, तुमची मतं मांडू शकत होता. मग असं बाहेर आल्यानंतर एपिसोड बघितल्यानंतर असं वाटतं का की आपण खूप काही चुकलेलो आहेत किंवा स्ट्रॅटजी आपल्याला म्हणजे आपण कमी पडलोय?
ऑब्व्हियसली वाटतंय, कारण की जिथे चान्सेस होते की बाबा जिथे मी स्टँड घेऊन बाजूला जाऊन स्टँड आणि सगळ्या घरासमोर स्टँड घेण्यापेक्षा मला असं झालं होतं की ज्यावेळेस अरबाजच्या काही गोष्टी मला खटकत होत्या, निकीच्या काही गोष्टी खटकत होत्या, तर मी ॲक्च्युली त्यांच्या अपोजिट जाऊन बोलायला पाहिजे होतं. पण तिथे झालं असं की मी त्यांना समजवायला गेलो, कारण की असं झालं होतं की म्हणजे मित्र टाईप झाल्यासारखंच झालं होतं. असं काही घनिष्ठ मित्र नाही म्हणू शकत, पण मित्र होते ते तिथे झाले होते. तर मी त्यांना समजवायचा प्रयत्न करायचो की अरे असं नाही, मला ही गोष्ट खटकली आहे. तिथेच मी तसं सांगण्यापेक्षा जर बाहेर पडून दुसऱ्या ग्रुपमध्ये जाऊन किंवा इंडिव्हिज्युअली जरी स्टँड घेतला असता की मला हे खटकले, नाही आवडत आहे, असं जरी बोललो असतं तरी ते वेगळं घडलं असतं. पण मी समजवायच्या नादात पडलो आणि तिथे मग त्यांनी मला समजून
म्हणजे थोडक्यात आपल्याला माहिती आहे बिग बॉस हा शो ग्रुपिझमचा नाहीच आहे नक्कीच. जर तुम्ही इंडिव्हिज्युअल राहिला असतात तर नक्कीच तुम्ही पुढे गेला असतात किंवा मैत्री निभावण्याच्या नादामध्ये कुठेतरी तुम्ही मागे पडलात.
नक्कीच म्हणेन मी, जर मी सांगतोय का, मी जर इंडिव्हिज्युअल खेळलो असतो ना तर माझं बॉन्डिंग कोणाकोणासोबत झालं असतं माहिती आहे का? सगळ्यात महत्त्वाचं पॅडी दादा बरं झालं असतं, DP दादा बरं झालं असतं बॉन्डिंग माझं चांगलं, अभिजित बरं झालं असतं बॉन्डिंग चांगलं, सूरजवर ऑलरेडी बॉन्ड चांगला होता, पण आता ते बाहेर तसं दिसत नाही आहे सारखं, त्यामुळे मी म्हणत नाही आहे सारखं की बाबा सूरजवर बॉन्ड माझा वेगळा आहे, असं नाही म्हणू शकत, कारण की बाहेर वेगळं दिसलंय ते. सो पण आहे, सूरजवर बॉन्ड चांगला झाला असता माझा नक्कीच. बाकी आर्यासोबत पण बॉन्ड चांगला झाला असता माझा, पण निक्की आणि अरबाजसोबत नसता झाला. जर मी इंडिव्हिज्युअल खेळलो असतो ना तर त्या दोघांसोबत माझा एवढा बॉन्ड चांगला झाला नसता, नक्कीच नसता झाला. पण मी त्यांना तेच सांगतो, मी त्यांना समजवायच्या नादात गेलो, जिथे मी ॲक्च्युली साईडला येऊन गोष्टी घ्यायला हवे होते.
इंडिव्हिज्युअल डिसिजन घ्यायला हवे होते. जेव्हा तुम्ही बाहेर निघालात तर अरबाज खूप रडले, सर्वांनी पाहिलं. पण म्हणजे त्या रडण्यामागचं कारण तुम्ही बाहेर निघालात हे होतं की ते एकटे पडलं हे होते?
आता ते त्यालाच माहिती नक्की काय आहे कसं आहे, पण रडला नक्कीच येतो, पण मित्रासाठी रडला असेल का कशासाठी मला माहीत नाही, खरं सांगतो मी. कारण की ज्या पद्धतीने मी आता बघितले सगळे एपिसोड्स, तर आत्ता रिसेंटली कॅप्टन्सीचा टास्क होता, ज्यावेळेस मी बाहेर यायच्या अगोदर जो झाला होता, मनी उचलायचा टास्क, ते मोती हे उचलायचं होतं,
काय? हां.
कॉईन.
नाही, कॉईन नाही, ते एक बॉक्स होता आणि ते काय म्हणतात त्याला, डायमंड उचलायचा होता तो.
डायमंड उचलायचे. हां.
हां, तर तो टास्क झाला होता. तर त्याच्यात तो मला म्हटलं होतं की मी तुला कॅप्टन बनवणार आहे आणि तुझ्यासाठी मी खेळेन. आणि त्यानंतर लगेच निक्की आणि त्यांचं दोघांचं डिस्कशन झालं की मी नाही बनवून देणार त्याला वगैरे वगैरे. हे मला बाहेर आल्यावरती नंतर आत्ता म्हणजे काल परवा कळालं मला, ते दिसलं मला ते.
ओके.
सो त्या गोष्टी अशा खटकत गेल्या त्यांच्या मला.
जसं आपल्याला माहिती आहे बिग बॉस हा रियालिटी शो आहे, तर तिथं रिअल कोण वाटतं आणि फेक कोण वाटतं तुम्हाला?
रिअल मी सांगेन, बरेच लोक रिअल आहेत तिथे. फेक असं नाही म्हणता येणार, पण काही स्ट्रॅटर्जीज त्यांच्या त्यांच्या असतात.
गेमसाठी.
गेमसाठी फेक भरपूर जण आहेत तिथे. अरबाज आणि निकी हे दोघं जण, आता सगळ्यांना माहिती आहे, तो सांगतो की त्यांनी सांगितलं की मी कमिटेड आहे बाहेर, जे निकीलाही माहिती आहे, पण तरी पण ते दोघं सोबत आहेत. फ्रेंड्स आहेत असं म्हणतायत, पण सगळ्यांना हे पण दिसते की फ्रेंड्सपेक्षा जास्त आहे. मग तुम्ही ॲक्सेप्ट का करत नाही की बाबा एकमेक दोघं सोबत आहे तुम्ही तर कशासाठी आहे? कारण मी त्याला कधी पर्सनली बोललो नाही की असं तुम्ही का सोबत आहे, कारण की मला जसं कळालं की ते दोघं परत एकत्र आलेत आणि त्यानंतर तुम्ही विषय सोडून दिला त्यांचा. म्हटलं तुमचं तुम्ही काय गेम खेळता तो खेळा, म्हटलं मला तुमच्यामध्ये पडायचं नाही आणि मी तसं सेपरेट झालो होतो. पण ते दोघं जण मला असं वाटतं की थोडंसं तळ्यात मळ्यात वागतात.
नक्कीच माझा हाच नेक्स्ट तुमचा तुम्हाला प्रश्न असणार होता की त्यांचं रिलेशन तुम्हाला किती रिअल वाटतं
फ्रेंडशिप असू शकते मे बी, पण जे
की फक्त गेमसाठी चाललेलं आहे?
गेमसाठीच असणार आहे मला तर वाटतं हे, कारण की भांडणं पण त्या लेवलला होत आहेत त्यांचे. मी असं पण झालेलं की त्यांचे भांडणं चालू होते त्यावेळेस मी भांडलोय तिच्यासोबत की अरबाजला त्रास होतोय, तू येऊ नको जवळ, तुझे हे भरपूर काय काय गोष्टी घडल्या.
हो, ते पाहिलं ते.
पण तरी तो त्याच रात्री परत कॅप्टन्सी रूममध्ये जाऊन ती अशी बोलतोय काय, तर त्या सगळ्या गोष्टी झाल्या मला नंतर बाहेरून, म्हणजे आत्ता कळालं मला ते.
हो. कन्फ्युजन की ये क्या था?
हां हां, आणि नंतर ते बाथरूममध्ये जाऊन त्यांची चर्चा झाली, तर तिथे पण मी त्यासोबत भांडलो होतो, ते पण दिसलं नाही मे बी. <laughs> तिथं पण त्यासोबत भांडणं झाले होते माझे की तू हे कशासाठी करतोय, काय करतोय, म्हणजे आम्ही काही येडे का तुझ्यासाठी भांडतोय वगैरे. तर ते ते वेगळ्याच गोष्टी, ते ते दिसलंच नाही. पण हां, हे थोडंसं असं वाटतं की हे त्यांच्या दोघांचं एक अनसेड गोष्टी आहेत ज्या की दोघांना माहिती आहे काय करायचं काय नाही, तर ते करतायत.
विनर कोण होईल असं वाटतं तुम्हाला, किंवा कोणाच्या हातात ट्रॉफी बघायला आवडेल?
अरे ट्रॉफी मी सांगतोय ना, मी जसं आधी पण बोललो आहे, आत्ता पण तेच बोलेन की येताना मी सुरजला मिठी मारली आणि त्याला म्हटलं ट्रॉफी बारामतीत पाहिजे, कारण की मी असंच कोणाला बोललेलं नाही आहे, बाकीचं कोणालाच, त्याला बोललो आहे कारण की मला खरंच वाटतं तो खूप जेन्युअन आहे. कुठे कुठे चुका होतात त्याच्या, त्याला तिथं मी भांडलो त्यासोबत, किंवा जिथं असं वाटलं की बाबा मला तो काहीतरी वेगळं काहीतरी बोलला आहे मला, तर त्यात राग पण निघाला आहे मला त्याच्यावरती. असं नाही म्हणणार की मी फुल फ्लेजेडली त्याला एकदम तिथे सपोर्ट केला, पण बाहेर येऊन तर करूच शकतो ऑब्व्हियसली, कारण की आहे तो जेन्युअन तेवढा. जेवढं आता ज्या गोष्टी एकदम साध्या मुलामध्ये असल्या पाहिजेत त्या गोष्टी आहेत त्याच्याकडे, आणि जेवढा तो साधा आहे तेवढाच सरळ आहे, तेवढाच प्रेमळ आहे आणि तेवढंच स्पिरिच्युअल पण आहे, देवाला मानणारा, म्हणजे नाही का सगळ्या गोष्टी एकदम चांगल्या आहेत त्याच्यात, त्यात वाईट म्हणण्यासारखं काहीच नाही त्याच्याकडं.
ओके. निकी आणि आर्याचा जो आता इन्सिडेंट झाला, तर आर्या खूप स्ट्रॉंग आहे आणि त्यानंतर ती बाहेर आली आता, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे? म्हणजे किती फेअर आणि अनफेअर आहे?
<clears throat> Decision आता जे काही घडलं तिथे, तर तिथे नक्कीच म्हणेन मी की आर्याने हात उचलला नसताना तर ती तिच्या पद्धतीने एकदम फेअर गेम खेळत होती, कारण की सगळ्यांना माहीत होतं तिच्यावरती जाणून बुजून पोक केलं जात होतं तिला. मलाही दिसत होतं ते, तिने बराच वेळा एक्सप्लेन पण केलं की बाबा ह्या टास्कमध्ये असं असं केलं, ह्या टास्कमध्ये तसं तसं केलं. पण तिथे झालं असं की बिग बॉस 2-3 वेळा तिला बोलले की तू टास्कमध्ये घडलेल्या गोष्टी वेगळ्या असतात आणि तू जाणून बुजून हात उचलणं वेगळं आहे. सो तिथे पण बऱ्याच जणांचं कन्फ्युजन झालं की खरं कोण खोटं कोण. सो आतमध्ये वेगळं गोंधळ चालू होता सगळ्यांचा. पण मला वाटतं तिचा राग योग्य होता, ती जी करत होती ती योग्य होतं, फक्त ते हात उचलणं चुकीचं होतं मला असं वाटतं. बाकी सगळं ओके चाललं होतं तिच्या बाबतीत, कारण की ती ज्या पद्धतीने खेळत होती, ती एकटीच होती जी निक्कीला सारखी टक्कर देत होती आणि ते सगळ्यांना माहीत होतं. असं काय त्यात हे नाही आहे की दुसरं कोणी नव्हतं. आता ऑब्व्हियसली जान्हवी पण तिला चांगली टक्कर देते आणि जान्हवी मला वाटतं निक्कीपेक्षा स्ट्रॉंग आहे गेमच्या बाबतीत पण आणि बोलण्याच्या बाबतीत पण. <laughs> सो आर्याचं पण असं मला वाटतं की जो रूल आहे तो मोडला गेला आहे फक्त, त्याच्यामुळे बाहेर आहे. बाकी मला नाही वाटत की ती बाहेर गेली असती लवकर, ती टॉप 5मध्ये 100% होती.
बिग बॉसच्या घरामध्ये गेल्यानंतर काय असं शिकायला भेटलं की जे रिअल लाईफमध्ये खूप उपयोगी पडणार आहे?
भरपूर गोष्टी आहेत ज्या रिअल लाईफमध्ये उपयोगाला पडणार आहेत माझ्या. जिथे माणसं, आपण म्हणतो ना माणसं ओळखायला शिकलं पाहिजे, <laughs> तर ते सगळ्यात मोठी शिकवण असेल माझ्यासाठी की मी 10 वेळा तरी विचार करेन आता पुढच्यावर बोलताना किंवा पुढच्यावर ट्रस्ट ठेवताना. तर ते एक जमलं पाहिजे मला असं वाटतंय. आणि ती सगळ्यात मोठी शिकवण असेल बिग बॉसकडून मला तरी. आणि काही गोष्टींचं स्टँड घेणं खूप गरजेचं असतं, हे पण तिथूनच कळालं मला. सो आता ते हळूहळू माझ्या रिअल लाईफमध्ये पण चेंजेस होतील, जसे गोष्टी घडतील तसं ते आत्मसात होईल माझ्याकडून, मला असं वाटतंय, आणि मी प्रयत्न करेन त्या पद्धतीनं.
नक्कीच तुमच्या प्रयत्नांना परमेश्वर यश देवो आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तुमचा वेळ दिला त्याच्यासाठी खूप खूप thank you Vaibhav.
Thank you so much, thank you. आणि जान्हवीला पण असा सपोर्ट करा.